का आहात आपण? व्यापारी आहात का?
व्यापारी.
आपण साधारण हा व्यवसाय किती दिवसापासून करत आलेला आहात आजपर्यंत?
आमची चौथी पिढी चालली.
आपण नेमकं बीड जिल्ह्यातल्या कुठल्या कुठल्या ठिकाणच्या बाजारामध्ये जात आहे?
कुठं काष्टी, लोणी, जामखेड, वालवड, वालवड, हे चार दोन बाजार असते, आपल्या शेतकऱ्याचा माल आणून
जोरात बोला जरा.
बरं, या तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बाजारामध्ये जनावरांचा व्यवसाय करता, खरेदी विक्री करता, तर यापैकी आपलं कुठं कुठं आढळून असं येतं की आपली लुटमार गो हत्येच्या नावाखाली केली जाते ते?
विकतो. हा, रस्त्याने बाकी काय होतं, मस्काऱ्या करता रस्त्याने कधी, बाकी दुसरं काही नाही.
पूर्वीच्या व्यापारामध्ये आणि आताच्या व्यापारात तुम्हाला काय जाणवतंय?
लय फरक आहे, लय फरक आहे.
लय लय फरक आहे.
पूर्वीच
लूट चालू आहे, लूट.
हा, बाकी दुसरं काय नाही.
ही लूट कुणाकडून होते सध्या?
हं?
सध्या ही लूट कुणाकडून व्हायला लागली?
ही लूट म्हणजे तिकूनच व्हायला लागली. तुम्ही कोणी यायची, चार पोरांनी अडवायचं, फलानं करायचं, दपात मागायचं, चाललं बाकीच्या कसे.
समजावून जास्त शेतकऱ्याचं नुकसान आहे यात. समजावून जास्त व्यापाऱ्याचं नाही, समजावून जास्त शेतकऱ्याचं आहे.
मग होय, मग कशी इथं. हा.
काय सांगाल मामा तुम्ही किती दिवसापासून व्यापार करताय आणि व्यापार करताय, आपलं नाव आणि कुठले गावाचे आहात हे सांगून आम्हाला सांगा की आपली
आपलं नाव काय मामा? आपलं नाव काय मग?
माझं नाव आहे दशरथ सानप, सानपवाडीचा आहे मी.
कधीपासून व्यापार करताय?
मी व्यापार करतो 40 वर्षापासून. पण आजपर्यंत आडवाडवी कुठं झाली नव्हती. पण आता आम्ही जातो घोडेगाव, काष्टी, लोणी, हिरापूर, नेकनूर, बारामती, कुठल्या बाजाराला जातो. मग ही आडवाडवी व्हायला नाही पाहिजे.
हे कुणाकडून होते आडवाडवी?
ही लोक आडवते तपास, पोरं जमली पिदाडी खादाडी की आडवतेत रस्त्याला. हे बजरंग दलावाले आडवते.
त्या संबंधी तुम्ही काय पोलीस प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे का?
हा,
जी तुमची आडवाडवी फसवणूक होती, तुमचे चार पैसे तुमच्याकडून काढले जातात, त्या संबंधी तुम्ही पोलीस प्रशासनाकडे काय तक्रार दाखल केलेली आहे का?
केलीच होती की मागली तक्रार. होय कलीम साहेब.
याच्या अगोदर तक्रार नव्हती केली, पण याच्यानंतर काय व्हायला लागलं आता 1 ते 2 वर्षामध्ये, आणि त्यातली त्यात आता कोरोनाच्या नंतर नंतर हे काय याच्यात जे सगळे आहेत ह्यातले कमी जास्त 25 इथले नेकनूरचे व्यापारी आमच्यासोबत पार्टनरशिपचे आहेत. म्हणजे गाय आणणाऱ्या, शेतकऱ्याला विकणाऱ्या, करणाऱ्या, ही काही खाटी धंदा करणारा एक नाही यातला. आज असतील काय मोजकेच, पण त्यांचा आणि ह्या गाडीचा संबंध नसतो. ह्या गायीत का चेक करण्याच्या पाण्याची गरज नाही, त्यांना मध्ये न्यायची सुद्धा गरज नाही. साहेबांना प्रशासन असन, पोलीस असन, बजरंग दल असन, ह्यांना नुसता भाग काढायचा, खालून गायची कास बघायची.
गाभण गाय त्यांना ओळखू आल्या पाहिजेत ना.
प्युअर जर्सी ओरिजिनल शेतकऱ्या का 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटर देणाऱ्या दुधाच्या प्युअर गाई 10 लिटरपासून 12 लिटरपासून एखादी आलेली असती, वासरू समोर बांधलेलं असतं, नाही तर बाकी सगळा गाभना जवळ आलेला गाय 1-1 लाख रुपये किमतीची गाय आहे टेप. हे हे आम्ही तर आहेतच, आमच्या गंधाव जातील, ह्याचा विषय सोडा, आम्हाला सोडतील करतील, पण माझ्यासोबत बी हे असणारे किंवा ह्यांचं मी ऐकलं 4-10 वेळेस गाडी अडविताना धरताना नगरला असंच झालं, त्यांना मध्ये नेलं, त्यांना सांगितलं कर्दुळावरी करा, ह्यातले लोक नाहीत. म्हणलं माझ्यासोबत ही गाडी, ही माझी शेजारी धावणी त्यांच्या नेकनूरला नाही, ह्यांच्या वडिलांना धंदा केलाय, आमच्या वडिलांना केलाय, त्याच्यानंतर आम्ही करतो. ह्याच्यात काही इतकं कुबावाना किंवा खोटं आहे म्हणून किंवा असं म्हणून ह्याच्यात माल आणणारा कुणीच नाही. जे व्यापाऱ्याची गाडी ह्यांना चेक करायची, पोलीस स्टेशनला न्यायची गरज नाही, कुठंच नाही. ह्यांना पोलीस असन किंवा ते बजरंग दल असन, त्यांना जागेवर चेक करून पाहिजे. ह्याच्यात सगळ्या प्युअर जरच्या गाईत, मग त्या गाय न्यायल्याच्या नंतर मग ते दाखला ABCD ह्याच्यावरली किंमत ते, मग त्याच्यानंतर ह्याच्यात 8, 10, 15 दिवस झालं त्यांच्या जागेवर माझी असन कुणाची असन नाही, ते शेतकऱ्याचं आमच्यासोबत 3-3 शेतकरी येतात, ते शेतकऱ्या सुद्धा गाय तिथं चालल्या, ते शेतकरी तर हापकरून जाते, ते पण तिथपर्यंत पाठपुरावाच करू शकत नाही. आणि नंतर जरशी गाय 8-10 दिवस वाढली असती, ती येली वासरू जार नाही पडलं, आजारी पडली, तिथं कुणी पाहणार नाही. हे टाइम कुणावच नाही. जे ओरिजिनल व्यापारी किंवा शेतकरी सोबत आहे. आणि नेकनूरच्या बाजार हा मराठवाड्यामधला एक नंबरचा बाजार आहे. आमच्या वडील पूर्ण हे झालं, हे माझी चुलते, हे आमचेच पाहुणे आहेत, सगळे व्यापारी ते. आणि याच्यामध्ये काय झालंय, वरचीवर वरचीवर म्हणजे ह्याला अलग कलर बसायला लागली.
हो, गाभण गाय दीड महिना झाला गाभण गाय नेली
गाभण
आपल्यासोबत
टाकली तर दीड महिना झाला गाय माझी गाभण तिथं माऊली चौकातून नेऊन केजमध्ये दाखल केलं आम्हाला आणि तिथं टोप्या घालून आम्हाला अटक केलं आम्हाला.
बरं, तुम्ही अटक केलं तर तुम्ही प्रशासनाकडे काय न्याय मागितला का?
हा,
संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात काय आपण तक्रार?
सगळा नेऊ मागितला, 50,000 रुपये मागत होते, कुठले द्यायचे गरिबांनी?
कोण मागत होतं 50,000?
हे आपले पोलीस लोक, हा इथलेच होते,
हा, कुठले पोलीस लोक मागत? नेकनूरचे का कुठले होते?
केचचे केच किती की निघनूर?
ते इथले होते, केची बी होते.
तर आपण आता पाहतोय नेकनूरच्या बाजारामध्ये व्यापाऱ्यांची, शेतकऱ्यांची लूट होते आणि या शेतकऱ्यांची लूट होत असताना आपण सर्व ही पोलीस प्रशासन आणि बजरंग दल यांच्या संगनमताने ही लूट होते हे आपल्याला दिसतंय.
गाय घ्यायला लागले पळतोस.
मी आज आपल्या नेकनूरचे ग्रामपंचायत सदस्य यांना विचारू की या बाजारात कसा या.